राम राम हो मंडळी, माझ्या शेतकरी बंधू, शेतकरी, कामगार, युवक, महिला वर्ग. सध्या सकाळ संध्याकाळ TV channel, paper सर्वांकडे एक चर्चा आहे. अन्याय होतोय, गुंडगिरी वाढली, पोलीस यंत्रणा हतबल झालेली आहे. हे सर्व काही आपण वाचतो, पाहतो, दिसतं आपल्या डोळ्यांना, पण सामाजिक भान विसरून गेलेली मंडळी, सर्वसामान्य माणूस माझ्यासारखा रेशनच्या मुद्द्यावर बोलणं, पीक विमा, शेतकरी, आम्हाला काही आमदार बनायचं नाही, काही कोणी बनवू देणार नाही, काही कुठली जिल्हा परिषद, पंचायत समिती इलेक्शन लढायचं नाही. फक्त वंचित घटकांच्या प्रश्नावर बोलणं, थोडंफार लोकप्रतिनिधी विचारणं हा काही गुन्हा नाही आहे. तरीही समाज माध्यमातून जेव्हा अतिप्रसंग येतात तेव्हा असं वाटतं की समाज हा झोपलेला आहे, हा झोपूनच राहणार आहे, याला जागे करणं म्हणजे आपलं मूर्खपणाचं काम आहे असं वाटायला लागलं आहे आता. कारण की कोणीतरी कुठेतरी स्वतःच्या स्वार्थासाठी राजकीय व्यक्तींशी असू द्या लागे बांधे काही आपल्या कामांसाठी, पण जेव्हा सामाजिक मुद्द्यांवर जेव्हा एखादा सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपण काम करतो तेव्हा त्याच्या पाठीशी जर समाज म्हणून एक उभा राहिला तर त्याची इच्छाशक्ती, प्रेरणा भेटते आणि तो अधिक जोमाने काम करू इच्छितो. पण परिस्थिती याच्या उलट आहे. सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी आता तरी वातावरण नाही आहे की समाज उभा राहील, कोण उभा राहील. आणि राहिला विषय पोलीस यंत्रणा ही रात्रभरात खरेदी केली जाते. कायदा, कानून, वकील, जज हे सर्व नौटंकी आहे. इथं तुम्हाला अन्याय झाला, न्याय भेटण्याची काही गॅरंटी नाही. कोणी म्हणू नये की मला न्याय भेटला, हे स्वप्नात पाहायचं स्वप्न आहे, दिव्य स्वप्न आहे. काम करीत असताना जो अनुभव आलेला आहे, जर आपण ज्यांच्यासाठी हे करतो, बोलतो, ती मंडळी जर निस्तेज आहे, झोपलेली आहे, तर का म्हणून इतर लोक आपला जीव मुठीत घालून राजकीय लोकांशी बोलणं, त्यांच्या विरोधात काम करतील असं भविष्यात आता तरी दिसत नाही आणि होणार बी नाही. कारण की समाज हा खूप झोपलेला आहे. जर समाजच जागे होणार नाही, तरुण मित्र भेटतात, आम्हाला नोकरी नाही, शिक्षण झालं, शेतमजुरांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे वेगळे प्रश्न आहेत, महिलांचे आपण पाहतोय. मग याच्यावर जर कोणी बोलायला गेलं, चांगले नेते मंडळी जी आहे ती पण हातबल होऊन जाते. काय करायचं बुवा? सत्ता हेच काही सर्वश्रेष्ठ आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जे दिलं आहे त्यानुसार काही देश चालवणारी मंडळी योग्य नाही. ज्याच्या हातात सत्ता आहे तो सत्तेचा दुरुपयोग करतो आणि ज्याच्या मनाला वाटेल त्या प्रकारे सर्वसामान्य जनतेचं शोषण करण्याचं काम ही मंडळी करते. राजकीय व्यक्तींच्या पिढ्यानं दर पिढ्या सत्ता भोगणे हा उपक्रम सुरू आहे. फक्त पार्टी चेंज होते, पक्ष चेंज होतो, माणूस तोच आहे. जर आपण विचार केला जनता म्हणून, एक शोषित घटक म्हणून, की आपण कुठे आहेत, आपल्या पाठीमागे किती लोक आहेत, कोणीच नाही, असं वातावरण आज समाजात आहे. केव्हाही कोणी काही करू शकतं, कोणी केव्हाही कोणाला मारूही शकतं. न्यायाची अपेक्षा ठेवू नये. तरी आपल्या माध्यमातून विनंती करतो की काम करीत असताना जो कटू अनुभव आलेला आहे, येतोय, समाज जर जागा झाला नाही तर याच्यापुढे तुमच्या प्रश्नावर बोलणारा भविष्यात तरी कोणी तयार होणार नाही. वंदे मातरम.